नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून मोठी बातमी समोर येत आहे. आखाडा बाळापूर येथील वार्ड क्रमांक सहा सिद्धार्थनगर बाबानगरमध्ये घाणीचे साम्राज्य, मूलभूत सुविधांचा अभाव. कळमनुरी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या आखाडा बाळापूरमधील दलित वस्तीतील वार्ड क्रमांक सहा मध्ये घाणीचे साम्राज्य झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वार्ड क्रमांक सहा मधील सिद्धार्थनगर येथील इलियास मस्जिद रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर मागील दोन ते तीन वर्षांपासून नालीचे खोदकाम केले होते. खोदकाम करून त्यावर नालीचे कुठलेही काम न करता तसेच सोडण्यात आल्यामुळे त्या ठिकाणी साचलेल्या घाण पाण्यामुळे घनकचरा अडकून अत्यंत घाणीचे साम्राज्य झाले आहे. त्यामुळे तेथील वस्तीतील नागरिकांना या घाणीचा रोजच सामना करावा लागत आहे. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक सहा मधील बाबानगर भागातील रस्त्यावर तर चक्क पाणी आणि घाणीचे साम्राज्य असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी तर रोडवरच सर्व नाल्यांचे पाणी येऊन घनकचरा त्या ठिकाणी जमा होत आहे. परिणामी येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सध्या डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव वाढत असून या घाणीमुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आखाडा बाळापूर ग्रामपंचायत नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यास अपयशी ठरत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने वेळेच्याकडे लक्ष देऊन नालीचे व रोडचे बांधकाम करून तसेच इलियास मस्जिदजवळील घनकचऱ्याची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. एन मराठी न्यूजकरिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.
हिंगोली जिल्ह्यात समजावून मोठी ग्रामपंचायत आखाडा बाळापूर येथे ग्रामपंचायतमध्ये बार बार निवेदन देण्यानंतरही ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे. गोरगरिबाच्या आरोग्य इथं धोक्यात निर्माण झालेले आहे. बार बार त्यांना निवेदनद्वारा सरपंच या वार्डाचे वार्ड क्रमांक सहाचे सरपंच स्वतः या वार्डातून निवडून आलेले आहे आणि दोन नगरसेवक आहेत, त्यांच्याही कानावर बार बार हे टाकण्यात आलेली की ही नालीची तुम्ही एवढी घाण घाणीचा साम्राज्य इथं होत आहे, तरी ग्रामपंचायतला समजा वार्ड क्रमांक सहाचे लोक वेळेस निवेदन देतावस एवढं सांगितलं असून ग्रामपंचायत याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. हे बघा घाणीचे केवढे किती साम्राज्य आहे, संध्या लोकांचं आरोग्य धोक्यात येत आहे.
वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती अर्ज करून सुद्धा आपल्या वार्ड क्रमांक सहामधील जे घाणीचे साम्राज्य झालेलं आहे, नालीचं व्यवस्थापनचं, पाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन अद्याप झालेलं नाही. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने कानाडोळा केलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि वा- बोला आणि वारंवार अर्ज देऊन सुद्धा बजेट नाही हाच शब्द वारंवार कानावर येत आहे. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर ग्रामपंचायत म्हणजे केंद्रबिंदू आहे इथे. इथंच घाणीचे साम्राज्य असेल तर तालुक्यात किती असेल हा मला प्रश्न पडलेला आहे.